काही लोक जे आहेत ते कायद्याला जुमानत नाहीत. काही लोक आदेश झाल्यानंतर सुद्धा त्या आदेशाचं पालन करत नाहीत आणि राजकीय वजन वापरून किंवा जसं आपण म्हणतो की जो ओळखीपाळखीचा वापर करून खूप वेळा जे आहे ते कायद्याचा दुरुपयोग करण्याचा ते प्रयत्न करतात. परंतु अनेक वेळा ही गोष्ट सिद्ध झालेली आहे की कायदा हा सर्वश्रेष्ठ आहे. कायद्याचे हात जे आहेत ते लांबपर्यंत असतात, आपल्याला माहीत आहे. एक केस आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ही केस गेलेली होती, ज्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे भाडेकरू होते तर त्या भाडेकरूंना लाखो रुपयाचा दंड ठोठावला. एवढंच नाही तर डायरेक्ट न्यायालयामधून त्यांची तिहार जेलमध्ये जी आहे ती रवानगीसुद्धा केली. आणि हे सगळं कशासाठी केलं, केस काय होती, आदेश काय होता आणि त्यांना अशा प्रकारे लाखो रुपयाचा दंड देऊन जेलमध्ये सुद्धा का जावं लागलं, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. माननीय कोर्टाच्या हुकमाचा अवमान करणं हे किती गंभीर स्वरूपाचा अपराध जो असतो हे आपल्याला ही केस पाहिल्यानंतर लक्षात येईल. मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर मित्रांनो, एक जे भाडेकरी होते त्या भाडेकऱ्यांनी जाणून बुजून माननीय कोर्टाने केलेल्या आदेशाचं उल्लंघन केलं. माननीय कोर्टाने जो आदेश दिलेला होता तो आदेश पाळला नाही आणि ते त्यांनी जाणून बुजून केलं. या मुद्द्यावरून त्यांची जेलमध्ये रवानगी केलेली आहे. या केसचं जर आपण टायटल पाहिलं तर ही या केसचं जे नाव आहे ते आहे Messrs Lakshmi construction and other म्हणजे इतर विरुद्ध हर्ष गोयल व इतर. आणि ही जी केस आहे ही नुकतीच दोन हजार पंचवीसमधली आहे. तर या केसचं जे आहे ते पहिल्यांदा आपण एक शॉर्ट हिस्ट्री म्हणतो आपण ज्याला, हकीकत काय होती ती पाहूया. तर सात सप्टेंबर दोन हजार बावीसला ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जे प्रशासन प्रशासकीय अधिकारी होते सहारनपूर, म्हणजे the additional district magistrate administration ॲडमिनिस्ट्रेशनचे district magistrate जे होते, ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट सहारनपूरचे, जे की रेंट कंट्रोल अथॉरिटी म्हणून सुद्धा त्यांच्याकडे चार्ज होता, तर त्यांच्याकडं हा वाद आलेला होता आणि त्यांनी संपूर्ण कागदपत्र पाहिली, पुरावे पाहिले आणि पुरावे पाहिल्यानंतर त्यांनी त्या भाडेकरूने मालकाला त्या जागेचा तीस दिवसामध्ये ताबा परत द्यावा असा आदेश केला. त्यानंतर बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला जे माननीय जिल्हा न्यायाधीश साहेब होते सहारनपूर यांनी जे आहे ते जे भाडेकरू होते त्यांनी अपील केलेलं होतं त्यांच्या कोर्टामध्ये, तर ते अपील जे आहे ते डिसमिस केलं आणि ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जे होते सहारनपूर, तर त्यांचा जो आदेश होता तो कायम ठेवला. म्हणजे माननीय जिल्हा न्यायालयाने सुद्धा भाडेकरूला त्या मिळकतीचा ताबा ह्यांना मालकांना द्यावा असे आदेश केले आणि त्यांचं अपील डिसमिस केलं भाडेकऱ्याचं. त्यानंतर चौदा मे दोन हजार चोवीसला हे प्रकरण माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये गेलं. भाडेकरू जे आहेत त्या माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये गेले आणि माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने सुद्धा हे जे दोन न्यायालयाने, प्रथम कोर्ट आणि द्वितीय कोर्ट या दोन न्यायालयाने जे आदेश दिलेले होते तेच आदेश कायम केले आणि जे क भाडेकरू होते तर त्या भाडेकरूंचा जे अपील होतं ते फेटाळलं. आता कंटिन्यू जे आहे या तीन न्यायालयांनी या भाडेकरूंचं मागणी जी आहे ती अमान्य केली, त्यांची अपीलं, त्यांची केस फेटाळली आणि ती फेटाळल्यानंतर जेव्हा वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला परत एकदा स्पेशल लीव्ह पिटिशन त्यांनी दाखल केलं माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हे स्पेशल लीव्ह पिटिशन भाडेकरू यांनी दाखवलं दाखल केलं आणि ते जे आहे त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केला आणि असं सांगितलं भाडेकरूंना की जे खालील कोर्टाने न्यायनिर्णय दिलेले आहेत तर ते कायदेशीर आहेत आणि त्यांचं स्पेशल लीव्ह पिटिशन जे आहे ते फेटाळलं आणि सांगितलं की जे निर्णय दिलेले आहेत ते बरोबर आहेत आणि त्यांना जो वेळ आहे भाडेकऱ्यांना तो वेळ मात्र एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवून दिला. म्हणजे ती जागा रिकामी करून त्या जागेचा खुला ताबा मालकाला देण्यासाठीचा कालावधी फक्त जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये वाढवण्यात आला आणि त्याच्यासाठी भाडेकरूने तसं अंडरटेकिंग द्यावं, म्हणजे लिखित स्वरूपामध्ये द्यावं की ह्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मी जागेचा ताबा देण्यास तयार आहे. त्यासोबतच जे थकीत भाडं आहे ते थकीत भाडंसुद्धा त्या तारखेपूर्वी त्यांनी द्यावं असे आदेश जे आहेत ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने केले. एवढंच नाही तर माननीय सर्वोच्च न्यायालयानं ही मुदतवाढ देत असताना म्हणजे कब्जा खाली करण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही मुदतवाढ देत असताना आणि भाडे भरण्याचे आदेश करीत असताना आणखी एक सर्वात स्पष्ट असा निर्देश दिला, तो म्हणजे ज्याला आपण वॉर्निंगसुद्धा म्हणूया की a clear warning was issued that any violation would be treated as non compliance. म्हणजे त्या भाडेकरूंना असं वॉर्निंग देण्यात आली की या आदेशाप्रमाणे जर आपण पूर्तता नाही केली तर या आदेशाचा भंग समजण्यात येईल. आता पुढं हा आदेश तर झाला, त्यानंतर अठरा मार्च दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा त्या भाडेकरी यांनी रिव्ह्यू पिटिशन जे आहे ते दाखल केलं की जो आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे त्याचा पुनर्विचार करावा, आमच्यावर अन्याय होतोय असं त्या भाडेकरूंचं म्हणणं होतं. तर ते रिव्ह्यू पिटिशन पुनर्विचार याचिका जी आहे ती सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. त्यानंतर चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला subsequent miscellaneous application also met with rejection, पुन्हा एक ॲप्लिकेशन दाखल केलं, ते सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलं. आता हे सगळं केल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या असं लक्षात आलं की the Supreme Court noted that these proceeding should have conclusively settled the matter. Ordinarily, these proceedings ought to have been put to rest here. However, it is not so. A bench remarked evident disapproval. आणि हे जे वेगवेगळ्या प्रकारचे पिटिशन्स दाखल करणं आहे, मेहरबान कोर्टाच्या आदेशाचं पालन न करणं आहे, जी मुदत दिलेली होती त्या मुदतीमध्ये जागेचा खुला ताबा दिलेला नाही, त्यासोबतच जे मागील थकबाकी आहे भाड्याची तीसुद्धा दिलेली नाही आणि त्याच्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की ते judgment serves as a critical precedent on the exercise of contempt power in civil litiga- litigation, particularly in landlord tenant dispute, which are often uh, characterized by protracted legal battles. The Supreme Court decision to order imprisonment underscores several key principles. आणि शेवटी जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये जे भाडेकरू होते तर त्या भाडेकरूबद्दल काय आदेश केलेला आहे हे आपण आता जाणून घेऊया. तर त्याच्यातले जे दोन नंबर होते गैरअर्जदार त्याच्यामध्ये, तर त्यांच्या वर्तणुकीबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी केली आहे की contemnor number two, whose conduct was particularly scrutinized by the bench, was sentenced to three months civil imprisonment. तीन महिन्याचा दिवाणी तुरुंगवास जो आहे तो ते गैरअर्जदार जे आहेत नंबर दोन यांना दिलेला आहे, म्हणजे त्यांना तीन महिने दिवाणी तुरुंगवास. He was taken into custody directly from the court premises to be transferred to Tihar jail.
न्यायालयामध्ये आलेले होते ते गैरअर्जदार नंबर दोन, तर न्यायालयाच्या प्रिमायसेसमधून म्हणजे न्यायालयाच्या परिसरातून त्यांना अटक करून त्यांची डायरेक्ट तिहार जेलमध्ये जी आहे ती रवानगी करण्यात यावी तीन महिन्यासाठी, असे आदेश केलेले आहेत. आणि पुढं in addition to the prison term, म्हणजे ही तीन महिन्याची शिक्षा तर दिलीच, पण he was ordered to pay rupees one lakh as a fine, एक लाख रुपयाचा त्यांना दंडसुद्धा केलेला आहे, जो लीगल सर्व्हिस कमिटी जी आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाची, तर तिथं जमा करा करावा दोन महिन्यामध्ये, असा आदेश त्यांना दिला. आणि जर का दोन महिन्यामध्ये तो एक लाख रुपयाचा दंडाची रक्कम जर जमा नाही केली तर पुन्हा एक महिना जे आहे ते तुरुंगवास भोगावा, अशी शिक्षा गैरअर्जदार नंबर दोन यांना दिली. आता या केसमधील गैरअर्जदार नंबर एक जे होते ते ब्याऐंशी वर्षे वयाचे होते, त्यामुळे त्यांच्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने थोडीशी सहानुभूती दाखवली आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की जे दोन नंबर होते and eighty two years of old was spared imprisonment on account of his advanced age. However, the court imposed a hefty fine of rupees five lakh also to be deposited with the Supreme Court Legal Service Committee within two months. Failure to comply would lead to one month term of civil imprisonment. तर जे एक नंबर होते त्यांना तीन महिने शिक्षा दिली, एक लाख रुपये दंड केला. तो दंड जर दोन महिन्यात नाही भरला तर पुन्हा एक महिना वाढीव शिक्षेचे आदेश केले. आणि जे दोन नंबर होते मेहरबान कोर्टाच्या हुकमाचा भंग करणारे, तर ते वयस्कर असल्यामुळं ब्याऐंशी वर्षे वयाचे असल्यामुळं त्यांना पाच लाख रुपयाचा दंड केला, जो त्यांनी दोन महिन्यामध्ये भरायचा होता. आणि जो जर दंड नाही भरला तर मात्र त्या मुदतीमध्ये तर त्यांना एक महिना ही दिवाणी तुरुंगवासाची शिक्षा जी आहे ती सुनावली आणि त्यांना त्या न्यायालयाच्या परिसरातून डायरेक्ट जेलमध्ये पाठवण्याबाबतचे आदेश केले. म्हणजे न्यायालयाचा एखादा आदेश झाल्यानंतर न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी होऊ नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन्स दाखल करणं, कायद्याने जेवढे हक्क अधिकार दिलेले आहेत ते सोडून रिपीटेड ॲप्लिकेशन्स सादर करणं आणि माननीय न्यायालयाच्या आदेशाचं पालन नाही केलं तर अशा प्रकारची दिवाणी तुरुंगवासाची जी आहे ती शिक्षा होऊ शकते. अगदी न्यायालयाच्या परिसरामधूनच लगेच जेलमध्ये घेऊन जावा असे सुद्धा आदेश माननीय न्यायालय करू शकतात, जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलेले आहेत. तर मेहरबान कोर्टाचा आदेश झाल्यानंतर मी कोर्टाचा आदेश मानणार नाही, कोर्ट काय करते मी बघून घेईन, जे प्रशासकीय यंत्रणा असतात त्या काय करतात मी बघून घेईन, असं आपण दमदाटीच्या भाषेमध्ये बोलतो. तर आपल्याला माहिती असलं पाहिजे की जेव्हा माननीय न्यायालयाचा एखादा आदेश होतो तर त्या आदेशाचं पालन करणं हे गरजेचं असतं आणि जर का आपण त्या माननीय न्यायालयाच्या आदेशाचं पालन नाही केलं तर आपल्याला तुरुंगवास होऊ शकतो. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल, समजली असेल. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास, समजली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरचं बटन जर दिसलं तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत आणि आपण जर ते बटन क्लिक केलं तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या प्रोफाईल आणि पेजवर सुद्धा या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.